आज, आज मी बुलढाणा लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरतो आहे तर मी एकटा उमेदवार नसून सबंध बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून अर्ज भरतो आहे एक तर काय झालं नेत्यांवरचा विश्वास लोकांचा उडालेला आहे पक्षांवरचा विश्वास उडालेला आहे लोक आता अस्वस्थ आहेत परिवर्तन करण्याच्या लोक मूडमध्ये आहेत त्यात पंधरा वर्षाचे विद्यमान खासदार होते त्यांनी जिल्ह्याची वाट लावायचं काम केलं इथं शेगावचा विकास त्यांनी केला नाही लोणारचाही केला नाही सिनखड राजाचा केला नाही संत चोखामेळ्याचं स्थान आहे तेही नाही त्याच्यानंतर ते ताराबाई शिंदे यांच्यासाठी काही ऐतिहासिक या ठिकाणी उभं राहिलं नाही सोयाबीन उत्पादक शेतकरी आत्महत्या करतो आहे कापूस उत्पादक आत्महत्या करतो आहे मजूर आहे भूमी नाही तरुणांचे प्रश्न आहेत रोजगार नाही सुदगिरण्या नाही कारखाने नाही नवीन कंपन्या इथं आणल्या नाही शेगावला विमानतळ नाही काय जिल्ह्याचा विकास केला भारत भाऊ आदर्श घ्यायला पाहिजे सगळ्या राजकारण्यांनी दीड वर्ष पाटबंधारे खातं होतं त्यांच्याकडं त्यांनी पेंटाकडे धरण बांधलं त्यांनी जिगावचा प्रकल्प आणला त्यांनी खडकपूर्णाचं धरण आणलं प्रकल्प केला त्यांनी पद्मावती त्याच्यानंतर हजारो पाजार तलाव त्यांनी केले हाला याला म्हणतात विकास या जिल्ह्याचं वाटळ करण्याचं काम यांनी केलं म्हणून सगळे नेते आता माझ्याविरोधात एकवटलेले आहेत म्हणजे सामान्य जनता माझ्याबरोबर आहे आणि नेते सगळे त्यांच्याबरोबर आहे आज ते अर्ज भरणार आहे वास्तविक पण मी जेव्हा अर्ज भरायची तारीख दहा बारा दिवसापूर्वी डिक्लेअर केली तर त्याच वेळेला त्यांनी अर्ज भरायला नव्हता पाहिजे संकेत असतात काही पण ठीक आहे त्यांना आता ते, ते काय मोठे राजकारणी आहेत सगळे नेते त्यांच्या बाजूने आहेत सत्ता त्यांच्या बाजूने आहे पैसा त्यांच्या बाजूने आहेत गुंड त्यांच्या बाजूने आहेत आमच्या बाजूनं गावगाड्यातली फाटकी माणसं आणि शहरातली सामान्य माणसं आमच्या बाजूने आहेत विजय हा सामान्य माणसाचा होणार आहे महायुतीमध्ये बंड आणि महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे मतदारांमध्ये संभ्रम आहे काय सांगणार मतदार त्यांच्या सगळ्या नाराजीचा फायदा मला होणार आहे हे शंभर टक्के काळात एक पांढरी आहे कारण करन... नाही आता विद्यमान खासदारासोबतच लढाई राहील ना आमची म्हणजे आज जर का जिल्ह्यातला सर्वे तुम्ही घेतला कोणत्याही गावात गेले तर शंभर टक्के गोष्ट खरी आहे की लोकांनी ठरवलं मनोमन शेतकऱ्याचं लेकरू आपल्याला संसदेत पाठवायचं त्यांनी आता भूमिपुत्र पाठवून पाहिले काही मिळ बसला नाही पंधरा वर्षात पंधरा वर्षात मग तर वाहे गेले आता खराखुरा शेतकऱ्याचा पुत्र पाठवायचा असं लोकांच्या डोक्यात आहे लोकं मला वर्गणी देत आहेत लोकं माझ्यावर खूप प्रेम करतात मला सरोळा मारुतीमध्ये मा गोपाल सिप्पलकर नावाचा एक शेतकरी पुत्र आहे त्यांनी बायकोच्या मंगळ गळ्यातलं मंगळसूत्र विकून मला तो लोकवर्गणी देतो मी त्याला नाही म्हटलं तरी त्यांनी सांगितलं आम्हाला नवरा बायकोची तुम्हाला शपथ तुम्हाला घ्यावं लागेल हे तर पद्मश्री पुरस्कारापेक्षाही माझ्यासाठी मोठं आहे भाऊ मायायुतीचे जे उमेदवार आहे खासदार प्रतापराव जाधव ते तर म्हणता येईल की महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत माझी फाईट आहे ती तुमचं नाव घेत नाही ते नाव घेत आहे ते असं आहे की प्रतापराव जाधवांची एक जुनी स्टाईल आहे दोन हजार नऊला जेव्हा डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि ते सो प्रतापराव जाधव अशी फाईट झाली तेव्हा प्रतापराव जाधव भाषणात काय म्हणायचे माझी फाईट वसंतराव दानगेंची आहे वसंतराव दानगेंना काहीतरी नव्वद हजार मतं पडले होते त्यावेळेला आणि म्हणायची माझी फाईट ज्यांच्यासोबत खरी फाईट आहे त्यांचं नाव सांगत नाही ते त्यांना खूप भीती वाटते त्या गोष्टीची खाजगी बैठकीत त्यांच्या नातेवाईकांच्या बैठकीत ते सांगतात रविकांत तुपकर नाही करा मग मा माझ्याशी फाईट नाही मल तर मला टार्गेट का करता सोशल मीडियावर मला टार्गेट करता माझ्या विरोधात लोकांमध्ये दबाव टाकता गाड्या घेऊन जाऊ नका माझ्या फॉर्म भरायच्या वेळेला तुम्ही फॉर्म भरायचं नाटक का करता सब समज येते जनता ईडी नाही आहे लोकं काय कानावर बिड्या लावून धोत्रावर इन करतात का लोकांना सर्व समजतं लग्न समारंभ असो व असो वाढदिवसाची पार्टी व वा इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे सत्तर बाय सत्तर चा हॉल आणि त्या समोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीस ची गालरी। प्रशस्त अशी गॅलरी प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या चा अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी ग्रीन लॉन अजिंठा रोड वरील निवांत हॉलिडेज एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क संतोष पाटील अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा